सोलापूर शहराचा विकास आराखडा तयार करण्याचं काम वेगानं सुरू असून येत्या 2 नोव्हेंबरपर्यंत तो प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न पालिका प्रशासनाचा राहणार आहे. त्यानंतर सूचना आणि हरकती मागवण्यात येणार आहेत.
सोलापूर शहराच्या विकास आराखड्याची मुदत ही संपली असून नवीन आराखडा लवकरात लवकर करण्याच्या दृष्टीनं मध्यंतरी आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकारी वर्गाची महत्त्वपूर्ण बैठक घेऊन त्यांच्याशी या अनुषंगानं चर्चा करून त्यांची या संदर्भात मतं तसंच सूचना जाणून घेतल्या होत्या. शहराचा विकास आराखडा हा साधारणपणे 20 वर्षांसाठी राहणार असून वेगानं बदलणारा काळ, आधुनिकीकरण, शहरवासियांच्या वाढलेल्या अपेक्षा, शहराचा होत असलेला विस्तार, येणाऱ्या काळातील आव्हानं या अनुषंगानं विकास आराखड्यात समाविष्ट करावयाच्या गोष्टी, आराखडा कसा असावा आदींसह विविध विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात येऊन याचाच एक भाग म्हणून या अनुषंगानं गुगल फॉर्मद्वारे नागरिकांच्या सूचना, त्यांची मतं मागवण्यात आली होती. याला नागरिकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला. यात 1537 नागरिकांनी सहभागी होत आपली मतं मांडली, सूचना केल्या. यामध्ये अधिकाधिक जणांनी शहरात विविध खेळांसाठी क्रीडांगणं, बगीचा, वाहनतळं अर्थात पार्किंग आदींची आवश्यकता असल्याचं सांगितलं. दरम्यान गुगल फॉर्मद्वारे नागरिकांनी मांडलेल्या सूचना आणि मतं तसंच अन्य गोष्टींचा विचार करून पालिका प्रशासनाचा सोलापूर शहराचा विकास आराखडा तयार करण्याचं काम हे वेगात सुरू असून येत्या 2 नोव्हेंबरपर्यंत हा विकास आराखडा प्रसिद्ध करण्याचा पालिका प्रशासनाचा प्रयत्न राहणार आहे. यानंतर नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवण्यात येणार आहेत. त्यानंतर अंतिम आराखडा तयार करण्यात येऊन तो शासनाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहे. दरम्यान शहराचा विकास आराखडा कसा असणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली असून तो सर्वव्यापी आणि सर्वसमावेशक असावा अशी अपेक्षा सोलापूरच्या नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.